लोकसभेत झालेली दिलजमाई विधानसभेत चालणार का? जुळलेले सूर बिघडणार? लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली. यावेळी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना पाहायला मिळाला. यंदा महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये सूर जुळले तर महायुतीमध्ये दिलजमाई झाली. यावरून या निवडणुकीत मिले सूर मेरा तुम्हारा असं चित्र लोकसभेत पाहायला मिळालं. या निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालंय, तर दुसरीकडे महायुतीला कमी जागांवर समाधान मानावं लागलंय. या निवडणुकीत अनेकांनी विधानसभेची तयारी केली. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागताच सर्वच पक्षांनी आता विधानसभेची तयारी सुरू केली. शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार rajesh kshirsagar यांनी तर कोल्हापुरात उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा मेळावाही घेतला. उत्तर आणि दक्षिण मतदारसंघात संजय मंडलिकांना मिळालेल्या चांगल्या मतानंतर शिवसेनेत उत्साहाचं वातावरण आहे. त्यामुळे rajesh kshirsagarांनी या दोन्ही मतदारसंघांचा मेळावा घेतला. कोल्हापूर उत्तरवर rajesh kshirsagar यांचा दावा आहेच, तर दुसरीकडे भाजपचे सत्यजित कदम यांचाही दावा आहे. तर आता खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक हे सुद्धा मैदानात उतरणार असल्याची चर्चा सुरू आहे. महायुतीत कोल्हापूर उत्तरची जागा शिवसेना शिंदे गटाला मिळणार की भाजपला मिळणार यावरून महायुतीत लोकसभेला झालेली दिलजमाई विधानसभेत मात्र होणार असल्याचं आतापासूनच दिसू लागलंय. महाविकास आघाडीमध्येही जागा वाटपावरून जुळलेले सूर बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता लोकसभेला झालेली दिलजमाई विधानसभेला टिकणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.